नमस्कार मंडळी, एकाहून एक धमाकेदार भूमिकेतून मालिकामध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवणारी अभिनेत्री म्हणजे सुलेखा तळवलकर. यांना कोण ओळखत नाही बरं? माझा होशील ना या सुपरहिट मालिकामध्ये त्यांनी सई म्हणजेच गौतमी देशपांडे हिच्या आईची भूमिका अगदी उत्तमरित्या पार पाडली. तसेच कधी आई कधी सासूच्या भूमिकेत सुलेखा तळवलकर घराघरात जाऊन पोहोचल्या. पण आज आपण सुलेखा यांच्याबद्दल नाही तर त्यांच्या मुलीबद्दल बोलणार आहोत. सुलेखा किती सुंदर आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही, पण त्यांची मुलगीही तितकीच सुंदर आहे. सुलेखा तळवलकर यांच्या मुलीचे नाव टिया असं आहे. आई इतकीच सुंदर दिसणाऱ्या टियाच्या फोटोवर चाहते वर्ग फिदा आहे. ती सोशल मीडियावरही खूप सक्रिय आहे. सुलेखा तळवलकर यांना दोन मुलं आहेत, टिया आणि मुलगा आर्य. टिया तळवलकर हिने 2021 मध्ये सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला होता. तिला मिस दादर 2021 या सौंदर्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळालं होतं. टियाला ज्वेलरी डिझाईनमध्ये करण्याची आवड असून वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवायलाही तिला खूप आवडतात. तळवलकर ग्रुपचे विविध ठिकाणी फिटनेस सेंटर आहे, याचेही कामकाज ती सांभाळते. टियाने आई आणि आजीप्रमाणे अभिनय क्षेत्रात एंट्री घेतली नसली तरी ती तिची आवड जपत हटके काम करत आहे. तर मंडळी, तुम्हाला या मायलेकीची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.